नमस्कार माझं नाव रुपाली महाजन मी आशा सुपरवायझर म्हणून बोधवड तालुक्यामध्ये काम करते तर सर आमचा विषय असा होता की गेल्या तीन महिन्यापासून म्हणजे ऑक्टोबर महिन्यापासून आम्ही आशा आणि आशा सुपरवायझर संपात उतरलेलो होतो त्यामध्ये शासनाने आशा आणि आशा सुपरवायझर यांच्या मागण्या मान्य केल्यात परंतु आमच्या ज्या आशाताई आहेत त्यांना पाच हजार पाच हजार रुपयांची वाढ दिली आणि ज्या आशा सुपरवायझर आहे यांना एक हजार रुपयाची वाढ दिली तर याच्यामध्ये आमचं म्हणजे आमची नाराजी आहे की आशाताईंना तुम्ही पाच हजाराची वाढ दिलेली आहे आणि आशा, आशा सुपरवायझर म्हणजे पंचवीस लोकांचं जे सनियंत्रण स सा, पंचवीस आशांचं किंवा पंचवीस हजार लोकसंख्येचं सनियंत्रण जी आशा सुपरवायझर करते तिच्यासोबत मस्करी करण्यात आली म्हणजे हजार रुपयाचीच फक्त वाढ देण्यात आलेली आहे तर शासनाला माझी विनंती राहील आमच्या राज्याच्या पूर्ण आशा सुपरवायझरमार्फत की ही वाढ कुठेतरी वाढवून देण्यात यावी आमची जी दहा हजाराची मागणी होती त्याच्यावर विचार करण्यात यावा दुसरा मुद्दा म्हणजे आम्ही एन आर एच एममध्ये दोन हजार दहापासून आशा सुपरवायझर म्हणून कार्यरत आहोत आमच्याकडे दोन हजार सतरापर्यंत पर्यंत कंट्राटीच्या ऑर्डरही पण आहेत पण दोन हजार सतरानंतर नंतर आमची कंट्राटी हा शब्द आमच्या ऑर्डरमधून काढण्यात आला आणि आमच्या सोबतचे जे इतर आ, केडर, केडर होते त्यांचे समावेशनाची प्रक्रिया आहे ती शासनाने मागण्या पूर्ण नाही झाल्या पुढचं दोन जुलैला आमचा एक मोर्चा आयोजित केलेला आहे मुंबईला तर आमच्या संघटनेमार्फत तो मोर्चा आयोजित केलेला आहे आम्ही त्या मोर्चाला जाणार आहोत जिल्ह्यातले किती राज्यभरातून त्याच्यात असतील होणार राज्यभरातून संपूर्ण आशा सुपरवायझर याच्यामध्ये समाविष्ट होणार आहे सदोतीश